सिरियसली किंवा जरा रोमॅन्टिकली किंवा थोडं असं मुलगीसारखं रिॲक्ट होणं अपेक्षित आहे, तिथे मी फॅफॅ करून हसते, कारण मला नाही कंट्रोल होत. त्यांना असं होतं ना की अरे बापरे, हे काय, अशी कशी अंगठी गेली हिच्या बोटात, हे आम्हालाही होतं वाचताना आणि ते परफॉर्म करताना. मी अंगठीचा जो टेक केला, जो प्रेक्षकांना दिसला, तो ॲक्च्युली ओरिजिनल टेक नव्हता. जो पहिला टेक केला त्याच्यात ॲक्च्युली अंगठी बोटात गेली. I am not joking Pooja. असं एकदा दोनदा सांगितलं होतं की आहे एक असा श्रीमंत मुलगा, करशील का लग्न? सो हा ऑप्शन I think सगळ्याच आयांना वाटतं की आपल्या मुली.
काना मागून आली आणि तिखट झाली असं म्हणायला हरकत नाहीये. ती म्हणजे आपल्या सगळ्यांची लाडकी Isha Keskar सध्या खूप फुटेज खातीये आणि फुटेज खाते म्हणण्यापेक्षा सध्या सगळ्यांच्या घरात मनात घर करून राहिली ही पोरगी. काय म्हणजे 2च महिन्यात एवढं लोकांचं प्रेम कोणाला मिळतं?
तुझ्यापर्यंत कसं आलं एवढं प्रेम? माझ्यापर्यंत पोचत नाहीये प्रेक्षकांचं प्रेम.
ते बरोबर ते प्रेक्षक ना स्टार प्रवाहवाला बरोबर बरोबर पोहोचवतायत ते. ते तर सेटवर अलाउड नाही ना, नाहीतर रोज आले असते का सेटवर सगळे प्रेक्षक.
अरे I wish, मला आवडेल सगळ्यांना भेटायला आणि त्यांच्या वन ऑन वन प्रतिक्रिया ऐकायला तर खूपच मजा येते. म्हणजे प्रेक्षकांशी बोलण्यासारखं दुसरं काहीच नाहीये. त्यांच्या ज्या प्रतिक्रिया नॅचरली येतात ना, त्या ऐकायला खूप खूप आवडेल मला. म्हणजे अशी काही संधी जर तू मला दिलीस पूजा, तर आपण पक्का येईन.
बघा, पक्का येणारच?
काहीतरी आपण प्लॅन करूया ना.
डेफिनेटली असा काहीतरी छानसा.
पण जर मालिका त्यांना अशीच आवडत राहिली आणि माझं काम आवडत राहिलं तर प्रेक्षक येतील ना, नाही तर काय.
प्रेक्षकांना तशीही तू आवडतेस डे वन पासून, पहिल्या मालिकेपासून प्रेक्षकांनी तुला भरभरून प्रेम केलं.
हो, बानूला तर खूपच प्रेम दिलं, म्हणजे काही मी ते तर अगणित आहे, ते अजूनही देतात मला त्यावरनं प्रेम. सो I am happy आणि thank you, खूप खूप thank you.
कसं वाटतंय? छान वाटतंय? म्हणजे एवढ्या कमी वेळात आपण TRPच्या रेसमध्ये पुढे आलोय, सगळ्यांना एवढ्या मोठ्या दिग्गज अभिनेत्रींना मागे टाकून ज्यांनी बराच काळ गाजवलाय मालिकेत.
असं काहीच नाही, कोणाला मागे टाकायचा हेतू नाहीये किंवा मलाही खूप पुढे जायचा असा हेतू नाहीये, पण मालिका छान व्हावी, प्रेक्षकांना छान फुलवून गोष्ट सांगता यावी एवढाच प्रयत्न आहे. आता त्याच्यात आमची गोष्ट नवीन आहे, सगळं नाविन्य आहे म्हणून कदाचित प्रेक्षक एवढं प्रेम देत असतील, पण त्याबद्दल खरंच मी आभारी आहे आणि म्हणजे I am grateful for it and I hope they keep loving us like this only and we keep you entertaining, तो हेतू आहे. सो असंच चालत राहू दे. TRPची रेस काय होत राहते वर खाली, त्याचं काही
ती मजा वेगळी आहे, ती मजा वेगळी आहे. रेसिंग शिवाय म्हणजे ती रेस असलीच पाहिजे प्रत्येकाने, प्रत्येक प्रत्येक इंडस्ट्रीमध्ये ती आहे.
आहेच आहेच, ती आहेच आणि ती स्पोर्टिंगली घेतली पाहिजे. सो आज आम्ही वर आहोत, उद्या कोणीतरी दुसरं असेल, पण I am sure की तुम्हाला सगळ्यांना हे आता बघायला मजा येईल, कारण आम्हालाही इथे म्हणजे सगळं प्ले करताना किंवा अभिनय करताना खूप मजा येते. स्क्रीन प्ले वाचून आमचेही लगेच आयब्रोज भुवया अशा उडतात की अरे बापरे, हे काय लिहून आलंय, आता काय लिहून देत आहेत लेखक, आता काय घडणार आहे गोष्टीत, असं काय घडणार आहे जे आम्हाला आपल्याला म्हणजे ओव्हरऑलच माणसांना असं होतं ना की अरे बापरे, हे काय, अशी कशी अंगठी गेली हिच्या बोटात, हे आम्हालाही होतं वाचताना आणि ते परफॉर्म करताना जे एक कस लागतोय ना आमचा, तो इमॅजिनेबल नाहीये. मी जय मल्हारलाही बरेचसे असे इन्सिडेंट्स केले होते जिथे मी खडावा घालून उडतीये किंवा मी आरशामध्ये टॅबमध्ये बोलतीये आणि त्या काळातलं असं दाखवलं होतं. पण तरीसुद्धा तेव्हा तेवढं कन्व्हिक्शनचं फाईट नव्हती जेवढी इथे आहे, कारण इथे ही नॉर्मल गोष्ट आहे आणि त्याच्यात काहीतरी घटना अशा घडतायत ज्या डेस्टिन्ड आहेत असं म्हणूया. त्यामुळे खूपच क्यूट आहे आणि खूपच रोमॅन्टिक पण आहे, पण अँग्री पण आहे. असं सगळं ते love hate kind of relationship आता होईल असं वाटतंय. सो
तो खरंच ते शूट करताना किती वेळा रिटेक द्यावा लागतो, किती तू हसून, म्हणजे तुला एकदा हसणं कंट्रोल होत नाही हे सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे तू ते ॲक्ट करताना, सीन शूट करताना किती तू एकतर किती फुटतेस हस?
सुरुवातीला एखादा टेक जरा टेन्शन येतं, पण मग जसं-जसं आपल्याला लक्षात येतं की अरे बापरे, ह्याच्यात आता आपल्याला फिजिकली खूप अलर्ट राहायला हवं, नाही तर आपल्यापैकी कोणाला तरी लागेल किंवा काहीही म्हणजे लिमिटेशन्स येऊ शकतात. त्या क्षणी मग ते आपोआपच मी सीरियस होते. आणि मला आठवतंय आम्ही अंगठीचा जो टेक केला, जो प्रेक्षकांना दिसला, तो ॲक्च्युली ओरिजिनल टेक नव्हता. जो पहिला टेक केला त्याच्यात ॲक्च्युली अंगठी बोटात गेली. I am not joking Pooja, I am not joking. आम्ही दोघंही असे होतो की, आणि तेच झालं, आम्ही त्यामुळे अवाक झालो आणि आम्ही आमच्या पात्रातनं बाहेर आलो. अक्षरही म्हणजे अद्वैतही अक्षर झाला एका सेकंदासाठी आणि मी पण अशी ईशा बाहेर आली अचानक कलातनं आणि आम्ही कॅरेक्टर सोडून कॅमेराकडे बघितलं, नाहीतर ते पुढे कंटिन्यू झालं असतं. पण it was amazing. म्हणजे 4, 5, 5-6 रिटेक्स झाले ओव्हरऑल. ते रिटेक्स नव्हते, आम्ही वेगळ्या वेगळ्या अँगलनी ते शॉट्स घेतले होते की कुठलं जास्त अट्रॅक्ट, हा म्हणजे डोळ्याला प्लीजिंग काय वाटेल जास्त, अशा हिशोबाने. आणि सगळ्यांच्या नजरेतनं आहे ना ते, आईच्या नजरेने, बाबांच्या नजरेने, त्या अद्वैतच्या आईवडिलांच्या नजरेने, असं ते सगळ्यांच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनी तो शॉट घेतला. सो आम्ही ते बऱ्याचदा केलं आणि आमच्या क्लोजेसनाही ते केलं. पण दिवसभर ते करताना एक लक्षात आलं की आपला आपल्या सहकलाकारावर विश्वास हवा. विश्वास हवा म्हणजे असा शाब्दिक विश्वास ठीक आहे की काही आपण बोलून गेलो तर तो सांभाळून घे, फिजिकली आपल्याला तो पकडू शकेल हा विश्वास हवा. आणि तो काही माझा नव्हता दिवसाच्या सुरुवातीला, पण त्या दिवशी तो सीन केला आणि माझा आणि अक्षरचा तो बॉन्ड चांगला झाला की ओके, मी जर खरंच कुठे धडपडले फिजिकली तर तो सांभाळून घेईल, पटकन हात देईल असं.
तो सीन करताना एवढ्या दिवसांनी कळलं की अक्षर आता कुठे कॉन्फिडन्स झाला?
ऑब्व्हियसली आधी कधी असं काही
पण की 2 महिने झाले यार, कमॉन.
झेलायची वेळ नव्हती आली ग.
कमॉन, 2 महिने झाले आणि दोघंही खूप उत्तम कलाकार आहात.
हो, पण म्हणजे फिजिकल अबिलिटीज वापराव्या लागतील असं नव्हतं वाटलं कधी, किंवा त्याला असं मिठीत धरावं लागेल आणि मला मिठीत सोडावं लागेल स्वतःला, हेही वाटलं नव्हतं. आणि रिअल लाईफमध्ये कधी असं एवढं फिल्मी काही अनुभवलं नाहीये मी. नाही,
घरी जाऊन ऋषी बरोबर किती टेक असे केलेस किंवा काय?
काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही. मीच त्याला धरीन उलट.
शक्य नाहीये ते, पण म्हणजे
शक्य तरी आहे का त्याची हाईट, बॉडी, पर्सनॅलिटी बघ?
नाही, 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 काहीच शक्य नाही. इनफॅक्ट मी अक्षरलाही नाही सांभाळू शकणार, कारण जरी मी म्हणजे अशी मोठी दिसत असले तरी मी एक सुबक छोटी ठेंगणी मुलगी आहे असं मला <laughs> म्हणजे वाटतं.
सो तुझ्या डोक्यात म्हणजे जशा पद्धतीने मालिकेचा मोटो आहे की श्रीमंत घरात मुली जायला पाहिजे, तर तुझ्या डोक्यात किंवा तुझ्या घरच्यांच्या डोक्यात हा कधी प्रश्न आला का?
अर्थात आला, कारण आईला कधीतरी कुठल्यातरी पॉइंटला असं वाटलंच होतं की आता ही खूप त्रास देते आणि I am sure आपण मुली हे रिलेट करू शकू की फार जास्त मस्ती दाखवलीस ना किंवा जास्त मस्ती केलीस तर तुझं मी लग्न लावून देईन हं. आणि मग असं होण्यापेक्षा म्हणजे लग्न लावून देईन ह्याच्या पलीकडे जेव्हा आपण कोणाच्या तरी कुठल्या तरी मावस बहिणीच्या कुठल्या तरी लांब लांबच्या कोणाच्या तरी लग्नाला जातो, तिथे स्थळं येतात, मग तिथे ते एक डिस्कशन होतंच की ईशा काय शिकली आहे, मग अच्छा अच्छा बरं हा एक मुलगा आहे, अमुक अमुक इथे इथे काम करतो, तुझं चालेल का वगैरे, असं ते एक सांगून मोकळे होतात. मग जर त्यांना आपण आपलं काय ॲन्युअल इन्कम कळवलं तर किंवा म्हणून दाखवलं की माझं अमुक पॅकेज आहे, तर ते समोरून म्हणतात मुलाचं एवढं पॅकेज आहे अगं आणि राहतं घर पण आहे. सो असं ते स्वतःहूनच मुलाला सेल करतात. सो आईनी मला असं एकदा दोनदा सांगितलं होतं की आहे एक असा श्रीमंत मुलगा, करशील का लग्न? सो हा ऑप्शन I think सगळ्याच आयांना वाटतं की आपल्या मुली आपल्यापेक्षा जरा सुदृढ घरात जाव्या, जरा अजून फायनान्शियली स्टेबल, श्रीमंत नाही म्हणणार मी, पण आपल्यापेक्षा एक पाऊल पुढे अशाच घरात मुलींना आपण पाठवावं लग्न करून, असं त्यांची स्वप्न असतात, इच्छा असते.
आई किती मागे लागली लग्नासाठी?
आता सध्या तरी तिने सोडून दिलाय नाद, कारण तिला माहिती आहे की I am not budging at all. म्हणजे मी काहीच कशालाच लग्नाच्या कुठल्याच प्रेशरला मी गिव्ह इन करत नाहीये. त्यामुळे ती मला म्हणते की जा बाई जा, जग तू <laughs> जगतेस, छान आहेस, चालू आहे तुझं, छान आहे, भांडू नका फक्त, एवढंच तिचं म्हणणं आहे. आणि नाही भांडत होता मी.
सो किती वेळा ऋषी इथे भेटायला सरप्राइझिंगली तुला?
कधीच नाही, कधीच नाही. Since he is also an actor, we really don't appreciate. आम्हाला ते नाही आवडत की आता जर तू IT मध्ये आहेस आणि तुझा नवरा पण IT, नाही कामावर तुझ्या,
आपण कम ऑन, कधीतरी फॉर अ सपरा. तो कशाला येणार? तो डेस्कवर असतो, मी ऑन फील्ड असते.
ह्याला काही अर्थ नाहीये. हा प्रश्न तो नाही एकदाच आलाय मला पिकअप करायला, खूप उशीर झाला होता म्हणून. पण अदरवाईज तोही बिझी आहे ॲक्च्युली खूप, म्हणजे असं येणंच नाही झालंय. त्याचंही शूट चालू आहे, तो ती स्टार प्लसवर सिरियल करतो ना, आत्ता सध्या नाही आहे त्याचं काम चालू, कारण त्याची फिल्म चालू होती, पण तोही बिझी असतो, त्याचं फिल्म सिटीत शूट चालू असतं, असंच आमच्यासारखं रिग्रेस सकाळपासनं रात्रीपर्यंत शूट असतं, त्यामुळे.
नाही, कारण की तुझा लुक लग्नाचा लुक आहे, वेगवेगळे छान छान गेटअप्स मध्ये तू येते, तर असंच कधीतरी छानसं सरप्राईज म्हणून मला वाटलं कधीतरी.
बघूया, बोलवते त्याला, पण आता त्याला असं होईल की यार.
Don't वरी, आम्हीच घेऊन येऊ तुला.
ठीक आहे, या घेऊन या, बघूया तो आला तर, त्याला वेळ असेल तर.
काय सांगशील या मालिकेबद्दल?
खूपच नाही, कौटुंबिक मालिका असली तरी खूप ड्रामा आहे या मालिकेत आणि एक विलन आहे, एक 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 हिरोईन आहे, एक हिरो आहे, एक हिरोची आई आहे, तशीच हिरोईनची एक आई आहे. हिरोला दोन भाऊ आहेत, हिरोईनला दोन बहिणी आहेत. मग त्यांचं त्यांचं आपापल्यात एक
एक फॅमिली ड्रामा, पूर्ण फॅमिली पॅकेज आहे.
फॅमिली पॅकेज आहे. आणि मी अशा कौटुंबिक मालिकेचा कधी भाग नव्हते, सरप्राइझिंगली. सो माझ्यासाठी हे सगळं नवीन आहे. जरी मी प्रोफेशनली ॲक्टिंग करत असले, तर दोन मालिका तुम्ही बघितल्यात. ह्या मालिकेत जे जे घडतंय ते सगळं माझ्याबरोबर आयुष्यातही पहिल्यांदा घडतंय. त्यामुळे मी ज्या ज्या ठिकाणी सिरियसली किंवा जरा रोमॅन्टिकली किंवा थोडं असं मुलगीसारखं रिॲक्ट होणं अपेक्षित आहे, तिथे मी फॅफा करून हसते, कारण मला नाही कंट्रोल होत. कारण मी म्हणजे माझ्यासाठी ते खूप टिपिकल आहे आणि that's the beauty of it. म्हणजे I am enjoying everything about it, की लग्न झाल्यानंतर असं असं पाया पडायचं आणि मग मेहंदी आणि मग हे तोडे आणि असं टिपिकल बांगड्या. मग हिरोईन आहे तर ती फार चांगली हिरोईन आहे, ती सालस हिरोईन आहे, तर ती खूप मेकअप नाही करणार किंवा ती खूप हेअरडू वगैरे असं खूप नाही करणार, ती तिची तिची कला म्हणूनच राहील. हे सगळं कुठेतरी मलाही रेझोनेट होतं की खूप जास्त अति पण नाही करायचं. So I am enjoying every bit of it. मला तर करायला खूप मजा येते आणि <clears throat> overall कलाचं जे काही म्हणणं आहे ते मला खूप पटतं आणि त्यामुळे मला तिथे काही अभिनय करावा लागत नाही. तिचं जे स्वत्व आहे, तिचं जे म्हणणं आहे स्वतःचं, आई-वडिलांबद्दलचं प्रेम, आदर, ह्या गोष्टी, तिचा प्रामाणिकपणा, ह्या गोष्टी मला खूप भावतात आणि त्या मला माझ्याच आहेत असं मला वाटतं. प्लस कला ही एक कलाकार आहे आणि तो पण एक भाग आहे जो मला खूप हिट होतो, कारण मी पण स्वतः चित्रकला आणि क्राफ्ट आणि किरिगामी, ओरिगामी ह्या सगळ्यांच्यामध्ये जास्त इंटरेस्टेड आहे. मला इनफॅक्ट क्ले मेकिंग आणि फ्लॉवर पॉट मेकिंग आणि हे सगळं पण बऱ्यापैकी येतं. मी आधीपासून इंटरेस्ट ठेवते. So I can relate to her a lot. म्हणजे मला जर त्यांनी पेंटिंग करायला दिलं तर मी सीन बाजूला ठेवून मी पेंटिंगच करत असते बराच वेळ. असं मी बिझी होते. So I am really enjoying it. Plus असं खूप नीटनेटकं राहणं म्हणा किंवा खूप अप टू डेट राहणं, शनायासारखे कपडे किंवा असं काही नसल्यामुळे, साधं असल्यामुळे मला ते करायला खूप मजा येते. खूपच आवडतंय मला. There is comfort and fun, जे कॉम्बिनेशन डेडली आहे आणि ते मिळत नाही. सो ते मला मिळालं आहे आणि त्यामुळे मी खुश आहे.
बरं, आम्हाला अक्षरनी सांगितलंय की तू खूप मस्ती करते सेटवर, खूप धांगडधिंगा, म्हणजे तू एक प्रॉपर ऍक्टिव्ह असतात ना 24 तास, त्यामुळे हॅपी गो लकी असं ते वातावरण. मला सांगितलं त्याने आता की तो तसं छानसं हॅपी गो लकी असं वातावरण छानसं मस्त ठेवते, हसतं वातावरण ठेवते स्पेशली.
हां, म्हणजे मला असं वाटतं की सगळे जर आपल्या बेस्ट मूडमध्ये असतील तर आपण सगळे चांगले परफॉर्म करू. आणि आम्ही दिवसातनं 12 ते 14 तास एकत्र असतो. सो माझ्यासाठी माझ्या आजूबाजूचा प्रत्येक माणूस, प्राणी मशीन सगळं सगळं खुश असायला पाहिजे असं मला वाटतं. कारण हे माझं घर आहे. मी जिथे काम करते ते माझं वर्क स्पेस आहे, तसंच ते माझं मंदिर आहे. तिथे मी काहीतरी घडवते, काहीतरी बनवते, ते मी प्रेक्षकांपर्यंत पोचवते. ही आमच्या पद्धतीने एक पूजा आहे. तर मला असं वाटतं सगळ्यांनी खुश राहावं, सगळ्यांनी एकमेकांना समजून उमजून काम करावं, कोणी कोणावर उगाचच चिडू नये किंवा कोणी कोणाचा अपमान करू नये, बाजूला घेऊन बोलावं वगैरे. अशा ह्यानी मी ते I try and keep it playful. कारण इन the end म्हणजे at the end of the day हे अनुभवच आमच्या लक्षात राहतात आणि बाकी आम्ही खरं तर काहीच घेऊन जात नाही यातनं. सो I think सगळ्यांना आपला आपला दिवस, आपला आपला वेळ खूप प्रिय आहे आणि तो जर चांगला गेला आणि एकमेकांच्या सहवासात गेला आणि छान गेला तर कोणाला नाही आवडणार.
लुकबद्दल काय सांगशील?
हा माझा लग्नाच्या आधीचा लुक आहे. म्हणजे कला खरे जेव्हा नयनाताईच्या साखरपुड्यासाठी लग्नासाठी साडी नेसते तो हा लुक आहे. तिने खूप काही हेअरडू वगैरे केलेलं नाही आहे, साधं मेकअप केला आहे. खूपच तिला कलर्स खूप आवडतात म्हणून तिने आय शॅडोमध्ये थोडासा कलर चेंज केला आहे, पण अदरवाईज तिला खूप काही असं नटून थटून यायची इच्छा नव्हती, कारण तिला खूप काम करायचं होतं आणि चांदेकर हॉलवर पोचायच्या आधी तिला सगळी तयारी करायची होती, म्हणून तिने एक साधासा लुक केलेला आहे, पण खूप गोड आहे.
Thank you so much आणि असंच TRP मध्ये नंबर 1 राहत राहा.
Thank you, thank you so much. Thank you.